कर ना, बोल ना, नाटकं करत बसते. बोल आता.
तू बोल ना, तू बोल.
चल ते बोल, Q&A करायचं बोलले ना.
हा, मी तर बोलली होती Q&A करायचं. एक मिनिट थांबशील का जरा? फॅन बंद करायला लागेल.
बरोबर कर. सो गाय, आज तुम्हाला काय प्रश्न विचारायचे आहे ना, विचारून घ्या. नाही, तुम्ही विचारले प्रश्न, आज Riyanshi उत्तर देणार ना. खरं खरं उत्तर, खरं खरं उत्तर द्यायचे, खोटं नाही बोलायचं पण.
Riyanshi मी उत्तर देणार. मी तुझ्यासारखं खोटं नाही बोलत.
समजलं ना?
तू खोटं बोलतो जसं.
तो खोटं बोलतोय.
एसी तरी लावू का?
AC हा मग AC लावायला लागेल ना यार. बोल ना, आपल्या यूट्यूब फॅमिलीला स्वागत कर ना.
तसं गाईज, मी Riyanshi, मी तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती खूप स्वागत करते. तर आपल्याला खूप दिवसापासून येतात कमेंट्स, तर येतातच आहेत आणि म्हणजे सगळ्यांची अशी इच्छाच असते आपल्या सबस्क्रायबरची, आपल्या फॅमिलीची, की तुम्ही लोकांना बोलतात दोन दोन महिन्यात तरी तुमचं Q&A करा, कारण की आम्हाला तुमच्याबद्दल जाणून घ्यायला खूप जास्त आवडतं.
हा का?
सो त्याच्यासाठी तर आपण सारखं तर करत नाही. आपण कधी केलं होतं आठवतं तुला Q&A? सांग.
मला तर आठवत नाही, पण आता आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं माहिती पडणार आहे.
आठवत नाही तरी पण कधी? येस,
सगळं म्हणजे सगळे टोटली तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आम्ही.
जास्त क्वेश्चन नाही, पण जे काही आम्हाला होतील तेवढेच आम्ही सांगू तुम्हाला,
हां, आणि मी टेन्शनमध्ये येतो जरा, म्हणून जरा आमचं होत होतं, समजून घ्या.
समजून घ्या.
चला, तुम्ही नाही समजलं कोण समजणार आहे, बरोबर आहे की नाही?
हां, सिरियसली बरोबर बोलतो.
तुझ्यानंतर तर तेच आहे ना,
हो,
बरोबर ना? सुखा दुःखात तर तेच सोबत राहतात माझ्या. तू तर रुसते फुगते.
मी कधी रुसली फुगली? तूच तर रुसतो फुगतो. सोड ना आता, काय भांडत बसणार इथं पण.
नाही भांडणार मी, भांडतच नाही कधी. मी तर प्रेमाने काय आता बरं
हां, तर आम्हाला कधीपासून नाही, मी आता स्टार्ट करते, तर तू जास्त त्यांना हे करशील. तर मी आता स्टार्ट करते गाईज, कारण की सगळ्यात जास्त प्रश्न कधीपासून विचारला आहे आम्हाला. तो आम्ही ह्याच्या आधी पण त्याचा आन्सर दिला होता, पण तरी पण काही जण कमेंट करणारे करतातच आहेत. तर क्वेश्चन असा आहे, खूप सुंदर क्वेश्चन आहे तो, म्हणजे की Riyanshiचं आणि विक्रांतचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे? खूप पण मी तुम्हाला सांगते की आमचं काय आहे, लव्ह की अरेंज? सांग.
तुम्हाला वाटत असेल अरेंज आहे, पण लव्ह मॅरेज झालं आमचं. आवडायची मला तर, आवडलं तर केलं लग्न.
अरे लव्ह विथ अरेंज आहे आमचं. ओके, तर असं आहे.
नाही, लव्हच आहे. लव मग लव लव मग लवला लव विथ अरेंज नाही आवडत, पण लवच आवडतं. अरेंज तर तू बोलली म्हणून केलं, तर कोर्टात लग्न केलं असतं. बोल.
हां, राहू दे. तर आमचं आहे लव्ह मॅरेज. तर हा होता फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर. आणि बऱ्याच लोकांनी ऐकून घ्या की हा आहे अरेंज मॅरेज वगैरे काही नाही आहे.
नाही, आणि आम्ही खूप करतो भांडणं.
ठीक आहे,
मला येतो राग, आम्ही भांडतो याच्यासोबत. मग लव्ह मॅरेज तर समजून घेतो मी. आम्ही एवढं भांडण करून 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 लग्न केलं.
चल सोड आता, पकवू नको जास्त.
चला, समजलं? आई शोभे प्रकार बाबे.
<laughs> आणि मग सेकंड क्वेश्चन तू बोलशील आता. काय असणार
आणि जे आमचे व्हिडिओ बघत असेल ना, तुम्ही पण लग्न करा. 2 दिवस भांडणं होतं, पण नंतर प्रेम होतं. तर तुम्ही पण तसं असं
भांडणं तर होतातच. सगळेजण बोलतात एवढी म्हणजे दीदी प्रेम केल्यावरती भांडणं वगैरे होतात का? तर होतात ना.
भांडणं झालं पाहिजे.
आता सेकंड क्वेश्चन तर सांग त्यांना तू.
तू सांग.
नाही, तूच सांग.
तू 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 जरा जास्त लाडात नको येऊ.
नाही, तू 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 मी नाही, तुझं आहे. मी सांगितलं एक क्वेश्चन.
ए, माझा होता तो.
सेकंड तुझा तुझा तुझा.
तुझा तुझा तुझा.
ओके, आता मी बोलू, तू झालं तुझं आता.
काय काय झालं?
आता मी सेकंड क्वेश्चन विचारतो ना, आता विचारतो ना जे आलेले कमेंट्स.
बोल.
तू कन्फ्यूज करते मला.
तुला काहीच कन्फ्युज नाही करत आहे.
हा काय सर तरी हा रियांशीला कमेंट, झोप यायला लागली आता खरं सांगतो.
आवाज वाढव ना. असं झोप येते समोरच्याला, असं नाही बोलायचं.
<laughs>
हा, काय बोल ना, सांग ना खरं क्वेश्चन काय होता.
तूच सांग चल.
नाही, मी नाही, मी नाही.
हा, सगळे म्हणतात की आमच्याकडे एवढे पैसे येतात कुठून, मी जॉब करतो की नाही. तर सिम्पलचं एक क्वेश्चन देतो तुम्हाला. मी सिव्हिल इंजिनियर हाय होतो ना, बोला हाय मी. ओके, तुम्ही जॉब सोडला, स्किप केला जॉब मी माझा, because नंतर मी टूर्स अँड ट्रॅव्हलचा बिझनेस चालू केला. आम्ही छोटासा चालू केला. आणि मेन गोष्ट म्हणजे मला काहीतरी वेगळं करायचं होतं, तर घरातल्यांनी पण सपोर्ट केला, तर बोललं तुला जे करायचं ते कर. मला माझ्याकडे आता 2-3 गाड्या माझ्या, ते ओला आणि उबरमध्ये चालतात. सो आम्हाला तिथून इन्कम येते, बस एवढंच आहे. आणि बाकी आमची थोडी प्रॉपर्टी एअरपोर्ट बनतो आमच्या इथं, ते तर आमची जागा डेव्हलपमेंटला गेली, मग ते पैसे त्याच्यावरती आमचं चालतं आहे. आणि पुढे जाऊन नवीन काहीतरी करते नक्की शेअर करू तुमच्यासोबत.
आमच्या पुढचे प्लॅनिंग काय असेल ते तर आम्ही सांगू नंतरला सांगू.
हां, म्हणजे नॉर्मली आत्ता जे सांगतोय, मग त्याच्यावरती पैसे येतात, मग आम्ही फिरतो दोघं आणि मस्ती करतो, आम्ही कुठे पण जातो आणि तिला पण मजा येते, मला पण मजा येते.
आत्ता हां. हां.
आणि मेन गोष्ट म्हणजे आता ही जॉब करते तर हिच्या जॉबनीवर मला थोडीफार हेल्प होते. मला आवडत नाही पण जाते जॉबला, जाऊ द्या तिला, ठीक आहे. हे आमचं सेकंड क्वेश्चन होता, ठीक आहे.
आणि थर्ड क्वेश्चन तर तुम्ही सगळ्यांनी ऐका, कारण की बऱ्याच लोकांना खूप एक्साइटमेंट आहे या गोष्टीची की हे ऐकण्याबद्दलची. तर ते तुम्हाला मी सांगते की <laughs> नाही, मी सांगते. तर बऱ्याच लोकांना हा क्वेश्चन होता की तुझ्या नंदेचं लग्न कधी होणार आहे, तर तिचा भाऊच सांगेल त्याच्याबद्दल काय.
आज तिचं लग्न लवकर होणार आहे, म्हणजे शोधतात मुलं, म्हणजे या वर्षी तर नक्की होऊन जाईल लग्न तिचं. 2025मध्ये डन करणार आहे. मम्मी पण बोली पोरं बघायचं सुरुवात केली त्यांनी आता, सो बघू आता होईल. म्हणजे चांगला मुलगा भेटला पाहिजे ना. सो तुम्हाला तर माहिती आहे, होईल, चांगलंच होईल. सो हा शॉर्टमध्ये तर ती मला मारायची पण तू माझं काय सांगतो इथं,
आणि नेक्स्ट व्लॉग मी तिला घेऊनच काढेल, तो नक्की कळेल की तिला कसं हवंय काय ते सगळं आपण बोलू.
because त्यांनी मेकअप केला तर खूप सारे कमेंट्स आले. आता परत ती मेकीला बोलू परत मेकअप कर.
तिला
आणि तुम्हाला
मी दीदीचा मेकअप केला होता तेव्हा ती छान उडाली होती त्याच्यामध्ये, तर सगळ्यांनी खूप साऱ्या तिला पॉझिटिव्ह कमेंट केल्या होत्या. तर असं त्याच्यामध्ये तिला एक दिवशी व्लॉग मध्ये घेईनच आणि मग ती सांगेलच काही कसं काय ते तिच्याबद्दल ते थोडंसं बस.
हां, आणि मेन गोष्ट सांग आता झालं आता आपले क्वेश्चन. मेन गोष्ट म्हणजे त्याला एक्सायटेडच असतं. तू गुड न्यूज देणार आहे का?
<laughs> तर गाईज गुड न्यूज म्हणजे मला विचारतायत सगळे आता रिसेंटलीच बोलतात की रित्वीला माझा छोटा बाबू येणार आहे, भाव येणार आहे, असं जसं बोलतात.
भाऊ बहीण काय
हां, जे पण काय असेल ते येतात असं बोलतात सगळेजण आणि बोलतात की Riyanshi प्रेग्नंट आहे, प्रेग्नंट आहे.
आहे का?
तर सो मी सांगते की असं काही नाही आहे, कारण की तुम्हाला तर माहिती आहे की थोडंसं वेट वाढतं नंतरला.
वेट वाढलं, सी सेक्शन झालं तिचं.
हां, सी सेक्शन झालं आहे माझं. हां, आणि नॉर्मल का सी सेक्शन तर ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते, ज्यांना माहिती आहे तर ते ठीक आहे, पण ज्यांना माहीत नाही, जे न्यू आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना सांगते मी, माझं सी सेक्शन झालेलं आहे.
ओके.
आणि काय अपडेट्स पाहिजे ते सांगाल दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला, तुम्ही कमेंट्स करा.
आणि ते नक्की सांगेल. आता मी माझा आन्सर विसरलेला रे.
हां सांग. Sorry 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 sorry.
हां, तर माझं C-सेक्शन झालं, त्याच्यामुळे माझं थोडंसं पोट दिसतंच आणि थोडं वेट पण आता वाढलं आहे. थोडंसं झोप वगैरे नीट होत नाही, जेवण टायमावर होत नाही त्यासाठी, आणि बाळाला वगैरे पण सांभाळायला लागतं.
मग आतापर्यंत आम्ही बेबी प्लॅनिंग केली नाही आहे.
केली नाही आहे.
मग बघू आता पुढच्या महिन्यात, या पुढच्या कधी कधी पाहिजे काय नाही.
आणि काय चुप,
ठीक आहे चला, स्किप स्किप स्किप.
स्किप नाही. आणि आता सध्या तरी काही नाही आहे तसं. आणि जेव्हा असं काही प्लॅनिंग असेल तेव्हा आम्ही तुमच्यासोबत नक्की नक्की शेअर करू, कारण की आत्ताशी माझी बाबू 1 इयरचीच आहे, होणार आहे.
कधी करणार?
ते तुम्हाला मी सांगेन लवकर गाईज. ठीक आहे. तर हा क्वेश्चन असं आहे की no, I am not pregnant.
हां ठीक आहे, Okay.
Okay, yes.
हा मेन गोष्ट म्हणजे ऋत्वीचा बड्डे कधी आहे?
तर ऋत्वीचा बड्डे कधी आहे? तर ऋत्वीचा बड्डे खूप लवकरच आहे आता, ह्याच मंथमध्ये आहे.
याच महिन्यामध्ये, याच मंथमध्ये. आणि तुम्हाला याच्यासाठी मी सांगतोय, आम्ही काय अन्नप्राशन नेम सेरेमनी सगळं शेअर केलं तुमच्यासोबत आणि तुम्ही खूप सारं प्रेम दिलं त्याला.
येस,
त्याचा बड्डे येणार आहे, तर बड्डेला पण एवढंच प्रेम करा,
खूप त्याच्यापेक्षा जास्त प्रेम देतील बड्डेसाठी सुद्धा, कारण की ऋत्वीचा बड्डे येतोय ना, तर तुम्ही.
खूप खूप म्हणजे. आणि बड्डे तिचा जाम भारी करणार आहे आम्ही, जाम म्हणजे जाम.
येस, खूप जास्त.
मम्मीला बोललो एक घर विकायला लागलं तरी चालेल, पण बड्डे जोरात झाला पाहिजे, because पहिली मुलगी झाली आम्हाला आणि आम्ही खूप खुश आहे. आणि आमच्या घरात म्हणजे मम्मी बोलते की तू झाल्याच्या नंतर 30 वर्षानंतर, 30 नाही 27 वर्षानंतर आमचा बाबू जन्माला, ती पण म्हणजे मुलगी, कारण माझी पण मम्मीला पण पहिली मुलगीच झाली होती ना, सो ते एक्सायटेडच असतात तिच्या बाबूसाठी. सो मम्मी बोलली की ऋत्वीचा बड्डे तुम्हाला जसा पाहिजे तसा सेलिब्रेट करा, तर खूप मजा येणार आहे, लग्नापेक्षा कमी होणार नाही बड्डे आमच्या मुलीचा.
येस Yes yes.
ठीक आहे. आणि काय मेन म्हणजे हे सांगायचं होतं मला की Riyanshi प्रेग्नेंट नाही आहे. ओके
अजून एक क्वेश्चन होतं काहीतरी, आठवत नाही पण मी लिहून नाही ठेवले ना, पण ते आम्ही लक्षात ठेवले, काढले होते साईडला.
बोल ना. काय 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 नाही चल, काय नाही चल, काय असेल तुम्ही कमेंट्स करा, मग नंतर आम्ही परत Q&A करू.
होता, अरे होता तर,
ठीक आहे, चल बाय बाय.
होता तर,
नाही नाही चल काय बी नको, चल नाही नाही ना.
अरे.